I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित सुपर थर्टी करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
तळकोकणातील विशेष करून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील होळी उत्सव काल रात्री उशिरा धुळवड परंपरेने पार पडला. काल रात्रभर अनेक गावात रोंबाटा मंदिरासमोर धूळ उडविणे, रंग उडवणे, ढोल ताशांचा गजर, गाऱ्हाणे होऊन होळी संपन्न झाली. त्यात कुडाळ तालुक्यातील आंबडपाल या गावात अनोखी परंपरा असून येथे होळीच्या मांडावर असलेल्या ऐतिहासिक साठ किलो वजनाचा दगड बारा ग्रामस्थ हाताच्या केवळ माध्यमाने उचलतात. ही अशक्यप्राय असणारी गोष्ट होळीच्या सणात शक्य होते. हा अशक्यप्राय क्षण पाहण्यासाठी पंचक्रोशीतून अनेक नागरिक येतात. लाईव्ह मराठीसाठी कुडाळहून गुरु दळवी.